सारखं ठेवलं नाहीये. बोलायला बोलून बी कशाला आपलं तोंड घाण करायचंय? जे करायचं त्यानं केलंय. त्याची सरशी त्याची काळी रेस त्यानं पुरी केली आहे. मग त्याची काळी रेस आहे ना, त्याच्या इथंच गाडू. आणि आपलं नशीब आहे ना, आपण आपल्याला सरकार नाही, मोदी नाही, कोणीच नाही.
कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारातील मांढरे वस्ती येथे शासनाच्या इरिगेशन विभागाच्या वतीने इरिगेशनच्या जागेवरील अतिक्रमण न्यायालयाच्या आदेशानंतर हटवण्यात आले. 55 कुटुंबांचे अतिक्रमण हटवण्यात आले असून सर्व कुटुंब उघड्यावर आले आहे. या कुटुंबांनी आमदार काळेंची भेट घेतल्यानंतर त्यांनी 2 एकर जागा त्यांना उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र सदर अतिक्रमणाच्या कारवाईमुळे सध्या तरी अनेकांचा संसार उघड्यावर आलाय. गेल्या अनेक पिढ्यांपासून सर्व कुटुंब याच जागेवर राहत होते. मात्र काही वर्षांपूर्वी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले, तरी देखील अतिक्रमण न काढल्याने येथील संदीप झुंबर उगले यांनी इरिगेशन विभागाच्या विरोधात अवमान याचिका छत्रपती संभाजीनगर येथील औरंगाबाद खंडपीठात दाखल केली. त्याचा निकाल 24 डिसेंबर 2022 रोजी लागला असून त्यानंतर आज इरिगेशन विभागाच्या वतीने सदर अतिक्रमण काढण्यात आले. सदर विस्थापित कुटुंबांनी अनेक आंदोलन उपोषण केले, मतदानावर बहिष्कार टाकला. त्यानंतर आमदार आशुतोष काळे यांची भेट घेतल्यानंतर आमदार काळे यांनी मुर्शदपूर शिवारातच 2 एकर जागा या सर्व कुटुंबांसाठी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले असून लवकरच ही जागा त्यांना देण्यात येणार आहे. मात्र अतिक्रमणाची कारवाई झाल्याने सध्या तरी यातील अनेक कुटुंब उघड्यावर आले आहेत. एकीकडे केंद्र सरकार सर्वांसाठी घर देण्याचा नारा देत असून दुसरीकडे आम्हाला बेघर करण्याचे काम सुरू असल्याचे विस्थापितांनी म्हटले आहे.
ही जी जागा आहे ती इरिगेशन खात्याची. आम्ही गेले जवळजवळ 3 पिढ्यापासून इथं राहतो. पण कोल्हे पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्यांनी त्याच्या पर्सनल वादातून याचिका दाखल केली आमच्यावर, सगळ्या कुटुंबावर. आज ते 40 कुटुंब आहे, 40 कुटुंबावर आज ही उठायची वेळ आलेली आहे. लढलो आम्ही, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो, पण तरी त्याचा काही उपयोग झाला नाही. एक बाजूला नरेंद्र मोदी म्हणत्या का प्रत्येकाला गरिबी हटाओ देश बचाओ, प्रत्येकाला घर देता, आणि जर आज त्यांचाच कार्यकर्ता जर अशा गरिबां लोकांना उठू राहिला तर या गरिबांनी जायचं कुठं? आज ही जे अतिक्रमण धारक जे होते त्या आम्ही 8 दिवसापूर्वी आशुतोष दादांकडे गेलो, त्यांनी आम्हाला 2 एकर क्षेत्र दिलंय, पण तिथं थोडे खड्डे आणि काटवण असल्यामुळे त्याला 15 ते 20 दिवस लागल, तोपर्यंत आम्ही आता राहायचं कुठं? तर आज अक्षरशः या लोकांवर पाल ठोकून राहायची वेळ आलेली आहे. तर आता जगायचं कसं हाच प्रश्न झालेला आहे. पोरांची शाळा, कामाला जायचं का घर सांभाळ, आता जनावरं सांभाळायचे. त्याच्यामुळं जे झालंय ते केवळ भाजपच्या कार्यकर्त्यामुळेच झालं असंच म्हणावं लागेल आम्हाला.
बाकी काहीच नाही. आणि आशुतोष दादांचे आभार मानतो का आम्ही मतदानावर बहिष्कार टाकूनही त्यांनी आम्हाला 2 एकर जागा घेऊन दिली आत्ताच्या स्थितीत. फक्त आता त्यांचं पुनर्वसन आम्हाला घरकुल वगैरे यायला वेळ लागल, त्याच्यामुळं थोड्याच दिवसात ते पुनर्वसन करतील. पण ज्यांनी पिटिशन दाखल केलं त्याचं अतिक्रमण काढतील का? आज त्याची निम्मी वस्ती चारीला खेटून इरिगेशनच्या भागात आहे. फक्त गरिबांचं काढायचं आणि मोठ्यांचं ठेवायचं एवढंच आहे का? एवढंच आम्हाला अपेक्षा आहे का त्याचाही पण अतिक्रमण काढावा बस.
आम्ही गेले 3 पिढ्यांपासून राहतो इथं. आजची परिस्थिती अशी का आता काय माय लेकरूला धरवाना. आता या लोकांनी काय केलं काय नाही आम्हाला त्याच्यातली काय आयडिया नाही. आमचा कोणाला त्रासही नव्हता आणि काहीच नव्हता.
कोणाची जागा आहे तुम्हाला सांगण्यात आलं?
जागा इरिगेशनची ना, पण त्यांना कधी गरज नाही पडली, त्यांनी काही केलं नाही, दुसऱ्यांनीच कांड करून केलं हे उद्योग.
सारखं ठेवलं नाहीये. बोलायला बोलून बी कशाला आपलं तोंड घाण करायचंय? जे करायचं त्यानं केलंय, त्याची सरशी त्याची काळी रेस त्यानं पुरी केली आहे. मग त्याची काळी रेस आहे ना त्याच्या इडच गाडून. आणि आपलं नशीब आणि आपण आपल्याला सरकार नाही, मोदी नाही, कोणीच नाही. काय मोदीने फक्त तिडून फक्त हवेत गोळ्या सोडितो आणि जागीच बसतो. काय करतो मोदी? पण मोदीला सांगू राहिले, अरे आपलं नशीब गांडू आहे, त्याला काय करणार? मादीन पोदी काय नाही, जा सोडून.
62 एक वर्ष होत आले इथं.
किती कुटुंब इथं राहत होते, कोणाची जागा आहे आणि आज काय परिस्थिती आहे?
इथं मी, माझे वडील, माझे आजोबा असं आम्ही 2-3 पिढ्यापासून इथं राहतो. इतके दिवस राहून मी इथं माझं कुटुंब पूर्ण राहत होतं. आणि हे कुटुंब इरिगेशनच्या हद्दीत नव्हतं, ज्यांनी पाडलं त्यांच्या हद्दीत नव्हतं, हे PWDच्या हद्दीत होतं. त्यांच्या नोटिसा नव्हत्या, त्यांचं काहीच नव्हतं. PWDने आम्हाला कधी काही कळवलं नाही, काही कधी अडचणीत आणलं नाही. आणि त्यांचा रस्ता सुरक्षित होता, पण त्यांच्या हद्दीत होतो. आम्हाला वाटलं आता हे इरिगेशन खातं काही करणार नाही, आम्ही त्यांच्या हद्दीत नाही. पण ते इरिगेशनच्या लोकांनी येऊन आणि धबाधब मशीन लावून पाडून टाकलं. आमचं बोलणं सुद्धा ऐका ते. आम्ही त्यांना म्हणत राहिलो की हे तुमच्या जागेत नाही, पण ते ऐकायला तयारच नाही. माझं नाव गोपीनाथ एकनाथ देवकर.